साऊथ सुपरस्टार Allu Arjunच्या पुष्पा 2 सिनेमाची बॉक्स ऑफिसवर घौडदौड सुरू आहे, तर बाहेर Allu Arjunच्या अडचणींची. याचं कारण पोलिसांनी आज पुन्हा Allu Arjunला पोलीस स्टेशनमध्ये येण्याची नोटीस पाठवली होती. तर संध्या थिएटरमध्ये मृत्यू झालेल्या महिलेच्या मुलांबाबतही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. हैदराबाद संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी Allu Arjunला पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यानुसार allu arjun आज चिकटपल्ली पोलीस ठाण्यात आला होता. यावेळी त्याची 3 तासांहून अधिक काळ चौकशी केली गेली. संध्या थिएटरमध्ये पुष्पा 2 सिनेमाच्या प्रीमियर वेळी चेंगराचेंगरी झाली होती, ज्यात एका महिलेचा मृत्यू झाला तर तिचा मुलगा हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय. याबाबतची माहिती पुढे पाहणार आहोत, पण आधी पाहूया पोलीस ठाण्यात आज काय झालं. खरं तर तेलंगणा विधानसभेत हा प्रश्न पोहोचल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढलंय. या संदर्भात पोलिसांनी Allu Arjunला काही महत्त्वाचे प्रश्न विचारले. या प्रश्नांची त्यानं उत्तरं दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांच्या चौकशीनंतर allu arjun police स्टेशनमधून बाहेर पडला. त्यानं सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना त्यानं उत्तरं दिली. चौकशी दरम्यान त्याला विचारण्यात आलं की चेंगराचेंगरीत रेवती नावाच्या महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती आहे का? तर यावर allu arjun म्हणाला की हो, मला दुसऱ्या दिवशी याची माहिती मिळाली. Allu Arjunची SAP Ramesh आणि CI Raju यांच्या देखरेखीखाली चौकशी सुरू आहे. यावेळी Allu Arjun सोबत त्याचे वकील अशोक रेड्डीही होते. संध्या थिएटरमध्ये चेंगराचेंगरी कशामुळे झाली याचा शोध पोलीस घेत आहेत. यासाठी पोलिसांनी महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं समजतंय. त्यानुसार Allu Arjunची टीम हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये नेण्यात येणार आहे. पुष्पा 2च्या प्रीमियर शो दरम्यान चेंगराचेंगरी झाली होती, त्याचा सीन किंवा तो प्रसंग रिक्रिएट करण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. चौकशीचा भाग म्हणून हे करण्यात येणार आहे. मुळात Allu Arjunच्या संध्या थिएटरमध्ये येण्यावरूनच अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. यावर पोलिसांनी Allu Arjunला काही प्रश्न विचारले. ते म्हणाले, संध्या थिएटरमध्ये येऊ नये असं व्यवस्थापनानं तुम्हाला आधी सांगितलं होतं का? तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या प्रीमियरच्या संदर्भात पोलिसांची परवानगी नव्हती? तुम्हाला हे माहीत नव्हतं का? तुम्हाला संध्या थिएटरच्या प्रीमियर शोमध्ये येण्याची परवानगी मिळाली होती का? तुमच्याकडे त्याची प्रत आहे का? तुम्ही किती बाउन्सरची व्यवस्था केली होती? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न पोलिसांनी Allu Arjunला विचारले. तर दुसरीकडे नुकतंच Allu Arjunच्या जुबिली हिल्स या घरावर हल्ला झाला. या प्रकरणी 6 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पण तशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी पोलिसांनी Allu Arjunच्या घराबाहेर पूर्णपणे नाकाबंदी केली आहे. पण या घटनेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे ते आता पाहूया. रेवती नावाच्या महिलेचा या चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. त्या महिलेचा मुलगा त्या घटनेनंतर कोमात आहे. रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मृत महिलेच्या पतीनं म्हटलंय की 4 डिसेंबरच्या त्या घटनेसाठी मी Allu Arjunला जबाबदार धरत नाही. या प्रकरणातली केस मागे घ्यायला मी तयार आहे. Allu Arjunचा आम्हाला पूर्ण सपोर्ट असल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यांनी पुढे असंही म्हटलंय की मुलाच्या उपचाराबाबत अभिनेत्याचा आपल्याला पूर्ण सहकार्य आहे. कोमात असलेल्या 8 वर्षाच्या मुलाला जेव्हा जाग येते तेव्हा तो कुणालाही ओळखत नाही. मुलगा Allu Arjunचा फॅन असल्यानं माझी पत्नी त्याला थिएटरमध्ये घेऊन गेली होती, पण ही दुर्घटना घडली.
दुर्दैवी बाब म्हणजे महिलेच्या लहान मुलीला आईच्या मृत्यूची बातमी अजूनही दिलेली नाहीये. आई गावी गेल्याचं तिला सांगण्यात आलंय. दरम्यान मृत महिलेच्या कुटुंबाला 50 लाख रुपयांची आर्थिक मदत चित्रपट निर्माते नवीन येरनेनी यांनी केली आहे. नवीन येरनेनी हे पुष्पा 2 चित्रपटाचे निर्माते आहेत. मदतीचा धनादेश त्यांनी मृत महिलेच्या कुटुंबियांना दिल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.